लाभार्थ्यांच्या खात्यात दोन रक्कम जमा झालेली आहे. गेले काही दिवसांपासून प्रतीक्षा असलेला हप्ता जमा करण्यात आलाय.
कुठला लाभ निवडायचा ते ऐच्छिक आपण आमच्या लाडक्या बहिणींवर सोपवलेलं आहे.
पुरता ही योजना जी आहे ती समोर.
मी यंदाच्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे जेवढे अर्थसंकल्पामध्ये तरतूद करायला पाहिजे होती तेवढी तरतूद केलेली आहे. ज्यावेळेस असं काही घडेल त्यावेळेस तो प्रश्न विचारा. आत्ता घडलंय का? नाही घडलं. आम्ही ती योजना चालू ठेवणार आहे हे आम्ही सर्वांना सांगतोय आणि ती चालू ठेवलेली.
शेतकरी योजनांचा लाभ घेता.
क्लास नावाचा एक निलंबित अधिकारी आहे, तो रोज वेळोवेळी गंभीर आरोप करताना पाहायला मिळतोय. असंही म्हणणं होतं की वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्यात.
मला त्याच्याबद्दलचं काही माहीत नाही. एक मिनिट, रिटायर झालेला, निलंबित झालेला, निलंबित झालाय का रिटायर झालाय? हा, मग निलंबित झालेल्या अधिकार एखाद्या अधिकाऱ्याचं कितपत सिरियसली घ्यायचं ते मी पत्रकार मित्रांनी पण ठरवावं.
नाही नाही अंबादास दानवेंचं याबाबत असं म्हणणं आहे, वाल्मिक कराड जेलमधून फोन करतायत आणि
शेतकऱ्यांच्या संदर्भात.
मी असं कोण म्हणतं? मग अंबादास दानवेंनी त्याच्या पद्धतीचं गृहमंत्री आपले मुख्य स्वतः मुख्यमंत्री आहेत, काही कागदपत्र असतील तर ती द्यावी, त्याची चौकशी करू आणि कोण दोषी असेल त्याच्यावर कारवाई करू.